हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चौकोनी गळ्यावरती लेस टाकून कशा पद्धतीने डिझाईन बनवायची ते पाहणार आहोत. इथं ह्या ब्लाऊजची उंची साडे चौदा इंच घेतलेली आहे, तयार उंची साडे तेरा इंच होणार आहे आणि बॅक साईडचा गळा साडेतीन इंच होता खालून, तर मी चार इंचावर मार्किंग करून घेतलं. गळा रुंदी जी आहे ती सव्वा दोन इंच होती आणि खालच्या साईडला तुम्ही आवडीनुसार ठेवू शकता. इथं मी गळा रुंदी जी आहे ती थोडीशी म्हणजे सव्वा दोन इंच आणि थोडंसं वाढवून घेतले, म्हणजे अडीच इंच घेतली तरीही चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चौकोनी बॉक्स हा घेऊ शकता. तर मी इथं कस्टमरचा ज्या पद्धतीने माप होती तशी टाकून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडला वठवून घेतलेलं आहे. आता आपण हे चौकोनी ज्या पद्धतीने नॉर्मल गळा आपण तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला चौकोनी ब्लाऊजचा गळा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण गोल करतो तसाच हा चौकोनी गळा आपल्याला काढायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण याला लेसची डिझाईन बनवणार आहोत. तुम्हाला सर्वांना खूप आवडेल, नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा आणि चॅनलवर पण कोणी मैत्रिणी नवीन असतील, जे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं या पद्धतीने आपण खालच्या साईडला कमरेच्या साईडला टीप मारून घेते आहे मी. उरलेला कपडा मी इथं कट करून घेणार आहे आणि आपण जी काय आपण टीप मारलेली आहे त्याच्या आतमधून पाव इंचाने आपण हा चौकोनी गळा जो आहे तो इथं कट करून घेतोय. आपल्या टिपीला अजिबात धक्का लागून द्यायचा नाही आणि इथं छोटेसे कट लावून घ्यायचे, म्हणजे आपला गळा छान असा फोल्ड होईल. पण कट लावताना आपल्याला तिथं आपली टीप जी मारलेली आहे तिथं कैचीचं थोडंसुद्धा लागून द्यायचं नाही, नाहीतर मग आपला ब्लाऊज जो आहे तो तिथं उसवल्या जाईल. आता इथं आपण उलटं करून घेतलेला आहे पार्ट, म्हणजे सरळ करून घेतला आणि आता याच्या कडेने आपण इथं टीप मारून घेतोय. तर आपण संपूर्ण याच पद्धतीने जो आहे इथं गळा काढून घेतलेला आहे, चौकोनी गळा. आता आपण खालच्या साईडनी कमरेला पण टीप मारून घेणार आहे. जर तुम्हाला इथं कमरपट्टी जोडायला आवडत असेल तर तुम्ही इथं कमरपट्टी पण जोडू शकता. तर मी डायरेक्टली अस्तरवरती जे आहे आतमध्ये असं फोल्ड करून घेतलं, याने ब्लाऊजही पटकन होतो आणि ब्लाऊजला फिनिशिंग पण छान येते. आता इथं आपण राहिलेला साईडचं संपूर्ण जोडून घेणार आहे बघा या पद्धतीने. आता इथं माझ्याकडनं काही व्हिडिओ कट होऊन गेला तर त्याबद्दल सॉरी. इथं या पद्धतीने मी चौकोनीच्या सा लेस जी आहे ती या पद्धतीने लावून घेतलेली आहे. चौकोनी गळ्याला आतमधून पण लेस टाकून घेतलेली आहे आणि या पद्धतीने जे आहे ना आपली ही प्लेन गोल्डन लेस आहे. आता एका ताईची कमेंट पण आली होती की ताई ही लेस टोचती का, तर ही लेस अजिबात टोचत नाही. तुम्ही आतून आतून जरी टाकली तर अजिबात टोचत नाही, ही लेस खूप मऊ असती. तर प्लेन गोल्डन लेस आहे ही, हिला जाळी जाळीची लेस पण हिला म्हणू शकतो आपण, चटई लेस पण म्हणू शकतो. तर ही चौकोनी गळ्यावरची जी घेतलेली डिझाईन आहे ही कस्टमरनी मला मोबाईलवर दाखवली होती की ताई मला अशीच डिझाईन घ्यायची आहे लेसची, आणि त्यामुळं मग मी इथं या पद्धतीने लेस टाकून घेतलेली आहे. तर ही लेसची डिझाईन खूप सुंदर दिसती, तुम्हाला ब्लाऊज संपूर्ण झाल्यावरती दिसणारच आहे. आणि आपण जे बटन असतं ते बटन आपण इथं खालच्या साईडला लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे छोटेसे पॅच असतील तर तुम्ही पॅच पण टाकू शकता. तर मी ह्या बटनांचा उपयोग करणार आहे कारण की माझ्याकडे पॅच नव्हते आणि मी इथं मग हे बटन इथं लावणार आहे. तर मी एक सुईच्या मदतीने हा बटन जे आहे ते ते लेसीवरती लावून घेते, म्हणजे आपली जी लेस आहे ती पण आपली इथं दाबल्या जाईल. या पद्धतीने आपण सगळे बटणं जे आहेत जिथं जिथं आपण लेस ओपन ठेवलेली आहे तिथं आपण हे बटन या पद्धतीने लावून घेणार आहे. तर माझं एक बटन लावून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली जी गळा आहे तो किती छान दिसतोय. म्हणून तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसा वाटतोय गळा. तर बऱ्याच मैत्रिणींना चौकोनी गळा तर खूप आवडतो, पण चौकोनी गळ्याला लेस पण कशी टाकायची खूप कन्फ्यूज होऊन जाता. तर तुम्ही या पद्धतीने लेस टाकू शकता, किती छान अशी दिसतीये. तर पाहू शकता तुम्ही. आता एक बटन मी जसं लावून घेतलं त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, सगळी बटणं जे आहेत म्हणजे तीन चार जी काय आपण घेतलेले आहेत ते आपल्याला, तर माझी इथं चार बटणं येणार आहे. तर मी इथं या पद्धतीने लावून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने लेसची डिझाईन लावून घेतली, किती छान आपला चौकोनी गळा तयार झालेला आहे. कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद.